नमस्कार साहेब, मी बातमीदार सुरेश वाणी बोलतो जुन्नरमधून.
कोण म्हणताय?
सुरेश वाणी, बातमीदार.
हा, बोला.
जुन्नर. सर, एक विषय असा होता की आमच्याकडे विघ्नहर आणि भीमाशंकर दोन कारखाने आहेत.
हा. हा.
कार्यक्षेत्राच्या बाहेरच्या लोकांचे शेअर्स अनामतसाठी काही रकमा घेतलेल्या आहेत किंवा लोकांनी दिलेल्या आहेत, परंतु त्यांना सभासद करून घेतलेलं नाही.
हा.
कायदा नेमका काय सांगतो? कारखान्यांनी त्यांची फसवणूक केली का शेतकऱ्यांना कायदा कळत नाही?
एक तर साखर कारखान्यांना जे कार्यक्षेत्र घालून दिलेलं आहे, विशेषतः सहकारी साखर कारखाना, त्या कार्यक्षेत्रातीलच कमीत कमी 20 गुंठे क्षेत्र धारण करणारा शेतकरी हा सभासद होण्यास पात्र आहे.
हो. हो. हो.
असं असताना जर तो ज्यांच्याकडून अनामत घेतली ते जर का त्या 25 किलोमीटर परिघातल्या गावामधील सभासद नसतील किंवा त्यांच्या कार्यक्षेत्रातील सभासद नसतील तर त्यांचे पैसे ऊस बिलातून कापून घेणं किंवा त्यांचे पैसे स्वीकारणं हाच मोठा गुन्हा आहे.
हो. हो.
जे पात्रच नाहीत त्यांचे पैसे का घेतले?
हो. हो.
म्हणजे मुळामध्ये हा आर्थिक गैरव्यवहार ज्याला सभासद तो मिळणारच नाही,
हो.
त्याची अनामत रक्कम काय घेतली सभासद करतो असं सांगून, म्हणजे फसवणूक आहे.
बर बर.
सरकार खात्यानं कारखान्यावर कारवाई केली पाहिजे.
साहेब, एक मिनिट तुम्हाला मी थांबवतो. काही लोक साखर आयुक्ताकडे तक्रार करतात की बाबा आमच्या कारखान्याला ऊस गेलेला आहे, आम्ही शेअर्स पोटी अनामत रक्कम भरलेली आहे आणि कारखाना आम्हाला सभासद करत नाही.
हा,
कळवतात की तुम्ही उचित कारवाई करून योग्य तो निर्णय घ्यावा. आता एकीकडं कायदा असं सांगतो आणि साखर आयुक्तांचे असिस्टंट कारखान्यांना असं कळवतात की तुम्ही योग्य तो निर्णय घ्यावा. आता जर तसा कायदा नसेल तर साखर आयुक्तांचे असिस्टंट असं चुकीचं कसं कळवतात? मग शेतकऱ्यांची फसवणूक होत नाही का सर?
नाही, ते सभासद कार्यक्षेत्रातले आहेत की कार्यक्षेत्रातले नाहीत हे कारखान्यानंच कळवायला पाहिजे ना.
सर सर कारखान्यांनी सगळं कळवलंय की सुरेश लक्ष्मण वाणी फॉर एक्झाम्पल की बाबा रे हे ज्युरिडिशनच्या बाहेरचे, कार्यक्षेत्राच्या बाहेरचे यांचं गाव आहे, तरी सुद्धा साखर आयुक्त काय कळवत, कारखान्यांना कळवतात की आपण उचित योग्य तो निर्णय घेऊन आम्हाला कळवावे. आता काय उचित निर्णय घ्यायचा आहे? जर कारखान्याने तुम्हाला पत्र दिलंय की आमचं कार्यक्षेत्र वाढवून द्यावं, ते कार्यक्षेत्र वाढवून पण देत नाही, यांचा आलेला अर्ज त्याच्यावर ऍक्शन पण प्रॉपर घेत नाही, किंवा कारखान्याला सांगितलं पाहिजे तुम्ही गोळा केलेले पैसे रिफंड करा, व्याजासह परत करा.
हो, व्याजा सकट दिलं पाहिजे.
हो सर.
आमचं असं म्हणणं आहे की बरोबर आहे. एकतर साखर आयुक्तांनी त्यांना कळवलं पाहिजे की तुम्हाला कार्यक्षेत्र वाढवून दिलं जाणार नाही, तुम्ही ते पैसे परत करा.
हो सर.
किंवा साखर आयुक्तांनी असं कळवलं पाहिजे, त्यांनी जर कार्यक्षेत्र वाढवून दिलेलं असेल तर सदर प्रस्ताव विचाराधीन आहे तो, त्याच्यानंतर कार्यक्षेत्र वाढल्यानंतर ह्यांना सभासद करण्यात यावं.
हो सर. आता अडचण काय झाली, भीमाशंकर कारखान्याचं कार्यक्षेत्र आहे फक्त आंबेगाव तालुका, त्यांच्यामध्ये 42 गावं शिरूर तालुक्यातील त्यांच्या विधानसभेसाठी आहेत.
हा. हा.
तिकडच्या काही शेतकऱ्यांचे पैसे भीमाशंकरकडे जमा आहेत शेअर्स अनामत पोटी, ते शेतकऱ्यांनी स्वतःहून दिले, यांनी घेतले ते मला माहित नाही, पण ते शेतकरी साखर आयुक्ताकडे तक्रार करतात की बाबा आम्हाला सभासद करा, आणि साखर आयुक्त फक्त यांना कळवतात की बाबा उचित निर्णय घ्या, योग्य ती अंमलबजावणी करा.
बरोबर. अरे उचित म्हणजे ते कार्यक्षेत्रात आहेत का नाही बघायला पाहिजे ना.
100% कार्यक्षेत्रातले नाहीत, पण साखर आयुक्त यांना सांगत पण नाही कारखान्यांना की बाबा सखाराम गोमाजी काळे यांचा जो अर्ज आहे हे तुमच्या कार्यक्षेत्रातले आहेत का कार्यक्षेत्रातले बाहेरचे आहेत, किंवा सुनावणी ठेवली पाहिजे. सर असं काहीच होत नाही, टोलवा टोलवी होते, शेतकऱ्यांची ससे होलपट होते, शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. आपण शेतकरी संघटनेचे नेते आहात.
ठीक आहे, मी साखर आयुक्तांना विचारतो, मी जाणार आहे पुढच्या आठवड्यात विचारा त्यांना भेट.
हो सर. सर दुसरा एक छोटासा प्रश्न असा होता, एक प्रश्न घेऊ सर?
बोला.
भीमाशंकर कारखान्याची वार्षिक सभा आहे, त्यांचं बॅलन्स शीट तुमच्या जिल्हा अध्यक्षांनी घेतलेलं आहे. कारखान्याचं म्हणणं असं आहे की आम्ही 3200 रुपये बाजारभाव दिलाय, याच्यामध्ये आम्ही काही बाजारभाव वाढू देऊ शकत नाही. आणि ते असं म्हणाले की आमचं शेट्टी साहेबांशी बोलणं झालंय, त्यांनी जर याच्यात काही सुचवलं की जास्त ऍडजस्टमेंट होऊ शकते कुठल्या हेडमधून तर आम्ही ते पैसे देऊ शकतो, पण याच्यामध्ये कुठेही सोर्सेस नाहीत. आपल्याकडे बॅलन्स शीट आलं आहे काय किंवा त्यातनं काही प्लस होऊ शकतं का?
माझ्याकडे आलेलं आहे ते बॅलन्स शीट त्यांचं.
हो सर.
मी ऑफिसला जरा तपासायला सांगितलंय, माझं अजून मी स्वतः काय बघितलेलं नाहीये.
हो सर.
हो.